नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, राज्याध्यक्ष सावित्री शक्तिपीठ, संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर आणि माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपण आता नवीन एक प्रोजेक्ट हाती घेतला आहे, तो म्हणजे व्रुक्शदिंडी सोहळा, झाडे लावा आणि झाडे जगवा. खरंच ही अगदी काळाची गरज आहे, कारण पूर्वी कसे तीन ऋतू असायचे, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. पण हल्ली आपल्याला पावसाळा आणि उन्हाळा, त्यातही पावसाळा हा नसल्यासारखाच असतो. आता मैत्रिणींनो, त्याला काय कारण आहे, काय ते आपण बघतो आहे. तर सध्याच्या परिस्थितीत आपण जे बघतो आहे ते गावोगावी, अगदी गावागावांचं रूपांतर शहरीकरणामध्ये झालेलं आहे. रोडची भयंकर क्रांती झालेली आहे. हा विकास हा चांगलाच आहे, यात शंकाच नाही, कारण प्रगती करणे हे आपल्या राष्ट्राचं एक नवीन ध्येयच आहे आणि त्यानुसारच आपला जीवनक्रम चालू असतो. पण यामध्ये कुठेतरी समतोल राखायला गेला पाहिजे, कारण गावांचं रूपांतर शहरीकरणामध्ये झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी गावोगावी, खेड्याखेड्यात अगदी रोडची क्रांती झालेली आहे. पण हे करताना झाडांची प्रचंड कत्तल झालेली आहे. जसं एखादं प्रोजेक्ट आपण घेतो, त्यामध्ये त्या इमारतीच्या अवतीभोवतीचे, इमारत बांधण्यासाठी अवतीभोवतीचे झाडं कापल्या जातात. जसंच रोड करण्यासाठी त्यांच्या आजूबाजूचे सुंदर वाढलेले जर झाडे कापल्या जातात. हे जर त्या नियोजनात असतं तर हे पण नियोजन त्यामध्ये असायलाच हवं की जेवढ्या प्रमाणात आपण झाडं कापतो त्या प्रमाणात आपण झाडे लावायला पाहिजे. वास्तविक हा प्रोजेक्ट सरकारनेच घ्यायला पाहिजे. जितक्या प्रमाणात झाडे कापल्या गेलेले आहे त्याची नोंद व्हायला पाहिजे आणि त्या जागेवर जसा तो रोड होतो, जशी ती इमारत होते, त्या पद्धतीने कंपल्सरी झाडं लावण्याचं काम यांनी हाती घेतलेलं पाहिजे, घ्यायला पाहिजे. कारण तरच आपल्या पृथ्वीचे संतुलन किंवा पर्यावरणाचे संतुलन राखल्या गेले पाहिजे, राखल्या गेले जातील. पूर्वी पूर्वी प्रचंड झाडं असायचे, प्रचंड दाट जंगलं असायचे, प्रत्येक गावोगावी हिरवळ असायची आणि त्यामुळे तो वातावरणाचा समतोल राखला जायचा. आता झाडं ही प्रचंड कापल्या गेलेली आहे, पण झाडं लावल्या गेलेली नाही. झाडं, जंगले कापल्या गेल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे तळे, नाले, तलाव ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. गावोगावी ठिकठिकाणी दुष्काळ आपल्याला कोरडा दुष्काळ आपल्याला जाणवत आहे. तर याला केवळ आणि केवळ एकच परिस्थिती कारणीभूत आहे, ते म्हणजे आपण झाडे लावलेले नाही. म्हणून आता ठिकठिकाणी असे प्रयोजन केलेले आहे की झाडं लावा आणि झाडे जगवा. बरेच जण, बरेच संस्था हे प्रोजेक्टसुद्धा राबवतात. झाडे भरपूर प्रमाणात लावल्या जातात, पण ते लावलेले झाडं किती प्रमाणात जगतात याकडे कुणीही लक्ष देत नाही. केवळ झाडे लावतानाचे फोटो आपल्याला प्रत्येक ठिकाणी यूट्यूबवर जिकडे तिकडे आपल्याला होताना दिसतात, व्हायरल होताना दिसतात. पण त्यामध्ये जर 10 झाडं लावले तर त्यातले खरंच 5 तरी झाडं जगतात का, हे ह्याचं लक्ष याकडे कुणाचंच लक्ष नसतं. आणि म्हणूनच आपले माननीय दशरथ कुलधरण सर या प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं लक्ष असते आणि म्हणून त्यांनी या पावसाळ्याच्या तोंडावर व्रुक्शदिंडी सोहळा झाडे लावा आणि झाडे जगवा हे प्रोजेक्ट हाती घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, पहिलेच्या तुलनेत पाण्याचा वापर अतिशय प्रमाणात काय 10 पट जास्त वाढलेला आहे. आता आपण साधं संडासाचं उदाहरण घेऊया. पूर्वीच्या ठिकाणी जे संडास होते त्यामध्ये पाणी टाकण्याचं प्रमाण कमी होतं असं म्हणत नाही, पण तेव्हा पाण्याचा अपव्यय होत नव्हता. परंतु आता मोठमोठ्या शहरांमध्ये मोठमोठाले मॉल झालेले आहे आणि तिथे त्या संडासाचं असं काहीतरी नियोजन आहे की एका वेळेला फ्लश केला तर पहिलेच्या तुलनेत चौपट किंवा पाचपट पाणी हे एका वेळेला वाया जातं. मग तुम्ही लक्षात घ्या, पाणी हे एवढं वाया जातं, पाण्याचा वापर प्रत्येक ठिकाणी हा केला जातो, पण त्याप्रमाणे पाण्याची आवक आहे का याकडे कुणीही लक्ष देत नाही. ठिकठिकाणी पाण्याचा वापर आहे, प्रत्येक उपकरणं पाण्यावर आहे. पहिल्यांदा मशिनींचं प्रमाण कमी असेल, आता कपडे धुण्याचं प्रमाण असायचं. पहिले आपण किंवा पूर्वीचे लोक नदीवर जाऊन पाणी धुवायचं, कपडे धुवायचे, त्यामुळे तिथलंच पाणी घ्यायचं आणि तिथेच ते वापरायचं. परंतु आता प्रत्येक घरोघरी वॉशिंग मशीन आलेलं आहे आणि वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा आपल्याला तसे कपडे धुण्यापेक्षा चौपट ते पाचपट प्रमाणात पाणी ते वाया जातं. तर जर ह्या गोष्टीचे उपकरणं जर आपण व्यवहारात वापरायला आणले तर त्या मानाने आपण पाण्याचं प्रमाण, पाणी साठवण्याचं किंवा पाण्याचे साठे, पाण्याची उपलब्धता वाढवण्याचं नियोजन का करत नाही, का यासाठी कुणी काहीच करत नाही? म्हणून कुणी काही करू किंवा नको करू, त्यापेक्षा आपण ही सुरुवात आपल्या सावित्री शक्तिपीठापासून करून म्हणून आपण हा व्रुक्शदिंडी सोहळा अंमलात आणत आहे. आणि मैत्रिणींनो, आपली प्रत्येकीची जबाबदारी हीच राहणार आहे. आपण जितके झाडं लावू, आपण लावायलासुद्धा सांगू आणि स्वतःसुद्धा लावू, पण लावल्यानंतर ते झाडे आपण कुठे लावतो आहे? जर आपण रोडच्या साईडने झाडं लावणार आहे तर ती जगवण्याची जबाबदारी ही इतर कोणाची नसून आपण ती स्वतः घ्यायची. आपण मंदिरांमदिरांमध्ये ते साईडने झाडं लावू, तिथे पाण्याची व्यवस्था असते, तिथे एखादा माणूस झाडंला पाणी देण्यासाठी ठेवलेला असतो, त्यामुळे आपणही प्रत्येक वेळेला तिथे जाऊ शकत नाही, पण त्यांना सांगताना ही जबाबदारी सांगायची आणि कृपा करून झाडे जगवा ही त्यांना प्रार्थना करायची. पूर्वी पुण्यासारख्या ठिकाणी अत्यंत थंड वातावरण होतं, तिथे कधीही कूलरची आवश्यकता भासत नव्हती. पण मैत्रिणींनो, ह्या 2 वर्षात पुण्यासारख्या थंड ठिकाणीसुद्धा आता कूलरची आवश्यकता आहे. आज तुम्ही विचार करा, एक कूलर जेव्हा घरात लागतो त्या कूलरला रात्रभरात दिवसभरात कितीतरी प्रमाणात त्यामध्ये पाणी टाकावं लागतं. पाणी आपण टाकतो, आपण पाणी टाकतो, पण ते पाणी कुठून येतं ते स्रोत आपण जमवण्याचे प्रयत्न करूया. पूर्वी 40 ते 50 फुटावर बोर केली तर त्याला पाणी लागायचं, पण आता 150-200 फूट खोल खोदूनसुद्धा पाणी लागत नाही. मैत्रिणींनो, ही अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे. ह्याचं आपण वेळेच यावर आपण लक्ष दिलं नाही तर पुढे परिस्थिती अतिशय बिकट होणार आहे. असं सांगण्यात येतं की 2050 ते 2050 किंवा 52 सालीमध्ये, 52 सालामध्ये आपल्या पृथ्वीचं टेम्परेचर हे 50 ते 55 या डिग्रीपर्यंत, पण सॉरी मैत्रिणींनो, 50 ते 55 ते 58 या पलीकडे जाणार आहे. आणि तेव्हा आपल्याला ते कितपत सहन होणार आहे. किंबहुना 60च्या वर जर तापमान पृथ्वीचे गेले तर आपण किंवा मानव प्राणी हा जगूच शकणार नाही. ही अत्यंत बिकट आणि भयावह परिस्थिती आहे. यासाठी आपणाला ही जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि म्हणून आपण हा उपक्रम राबवत आहे. माझी आपणा सर्वांना कळकळून विनंती आहे की आपण या वृक्षदिंडी सोहळ्यात अगदी जातीने भाग घ्यावा आणि आपणच पर्यावरण साधण्याचा प्रयत्न करावा. न जाणं आपण यासाठी आपण एका पृथ्वीचं पर्यावरण साधण्यामध्ये आपण तिला हातभारच लावू, तो हातभार आपला प्रत्येकीचा असावा हे प्रत्येकीला असं वाटायला पाहिजे आणि म्हणूनच आपण हा प्रोजेक्ट अगदी जातीने राबवू.
त्या काळात संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये जसं जणू काही काळाची गरजच आहे असं लिहून ठेवलेलं होतं आणि तो अभंग आपल्या स्वर्गीय लता मंगेशकर यांनी अगदी त्यांच्या गोड आवाजात गायलेला सुद्धा आहे. तर त्या अभंगाचे बोल आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षही आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. धन्यवाद.